जिल्हा अंतर्गत बदल्या दोन हजार पंचवीस. आज बघा, संवर्ग चार वाल्यांचा आजचा शेवटचा दिवस आहे. मात्र पाच हे संवर्ग चार वाल्यांसाठी शाळा पसंतीक्रम फॉर्म भरण्यासाठी चार दिवस दिले होते. पाच तारखेपासून पाच, सहा, सात, आठ, आजची आठ तारीख आहे, आजचा शेवटचा दिवस आहे. मात्र पाच तारखेपासून जरी सुरुवात केलं तर त्यांनी दिवसा आपल्याला साडे अकराच्या पुढं तो पोर्टल चालू झालेली होती. दुसऱ्या दिवशी त्यांनी रात्रीचे दहा ते सकाळचे दोन वाजेपर्यंत त्याचा मेंटेनन्स केलं होतं. अशा प्रकारे आणि तिसऱ्या दिवशीपासून ते पोर्टलवर खूप प्रकारचा लोड येत आहे. ते कधी ओ टी पी येत नाही, कधी कॅप्चा भरला जात नाही, असे विविध प्रकारचे प्रॉब्लेम त्या ठिकाणी क्रिएट होत आहेत. तर या ठिकाणी बघा, संवर्ग चार मधील बदलीपात्र शिक्षकांना बदली फॉर्म भरण्याकरता मुदतवाढ मिळणार. ग्रामविकास मंत्री माननीय नामदार श्री जयकुमार गोरे साहेब यांची ग्वाही. काल रात्रीपासून बदली पोर्टल अतिशय संथ गतीने सुरू आहे. त्यामुळे बदली फॉर्म भरताना संवर्ग चार मधील शिक्षक शिक्षक बंधू भगिनींना खूप त्रास होत आहे, मनस्ताप सहन करावा लागत आहे. आतापर्यंत फक्त दहा ते पंधरा टक्के शिक्षकांचे बदली फॉर्म भरून झालेले आहेत. म्हणजे ही जरी पोस्ट काल परवाची असली तर आता तरी म्हणजे तीस चाळीस टक्क्याच्या वरती झालं असेल, बदली फॉर्म भरून झाले असेल. तसेच राज्यभर पॅटची परीक्षा सुरू असल्यामुळे शिक्षकांना बदली प्रक्रियेसाठी पुरेसा वेळ मिळत नाही. या परिस्थितीतून मार्ग काढण्यासाठी आज आज सकाळी म्हणजे कालची गोष्ट आहे, काल महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाचे राज्य राज्य अध्यक्ष माननीय श्री केशवराव जाधव साहेब यांनी महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री माननीय माना श्री जयकुमार गोरे साहेब यांच्याशी भ्रमण भ्रमणध्वनीवरून म्हणजे मोबाईलवर संपर्क साधला असता संवर्ग चार मधील बदलीपात्र शिक्षकांच्या अडचणी विचारात घेऊन त्यांना बदली फॉर्म भरण्यासाठी दोन दिवसाची मुदतवाढ मिळावी अशी मागणी अशी मागणी मान अशी मागणी मंत्री महोदयांनी तात्काळ संमती दर्शवली आहे व दोन दिवसाची मुदतवाढ देऊ अशी ग्वाही देखील दिलेली आहे. शिक्षक संघाच्या मागणीस मंत्री महोदयांनी दिलेल्या सकारात्मक प्रतिसादामुळे बदली फॉर्म भरण्याकरता निश्चितपणे मुदतवाढ मिळेल अशी खात्री वाटते. आणि आज आज ग्रामविकास विभाग म्हणजे आर डी डी न एक पत्र देखील काढलेले आहे. तोही पत्र या ठिकाणी आपण पाहूया. महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभाग यांनी काढलेला जो परिपत्रक आहे तो दिनांक सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला निर्गमन झालेले परिपत्रक आहे. याचा मुख्य विषय असा आहे बघा की ज्या जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदल्या दोन हजार पंचवीस बाबत आज महोदय उपरोक्त विषयाबाबत माननीय प्रधान सचिव ग्रामविकास विभाग यांच्या अध्यक्षतेखाली त्यांचे दालनास बांधकाम भवन सातला मजला या ठिकाणी मुंबई येथे दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी, म्हणजे आज, आजची तारीख आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस आहे, म्हणजे दुपारी साडेचार वाजता व्हीसीद्वारे बैठक आयोजित करण्यात आली आहे. सदर बैठकीत उपस्थित राहण्याची आपणास विनंती आहे. व्हीसीची लिंक बैठकीपूर्वी आपणास उपलब्ध करून देण्यात येईल. या ठिकाणी साहेबांची सही आहे. म्हणजे सांगा सांगायचं तात्पर्य एवढंच की आज आज यांची व्हीसी देखील आहे, व्हिडिओ कॉन्फरन्सची बैठक आहे. यामध्ये निश्चितच पोर्टल विषयी तोडगा निश्चितच निघणार आहेत आणि पोर्टलची तारीख निश्चितच या ठिकाणी दोन दिवसाची किंवा एक दिवसाची मुदतवाढ शंभर टक्के मिळणार आहे. ऑनलाईन पोर्टलवर जाऊन पाहूया आजची स्थिती काय आहे, पोर्टल चालू आहे की नाही. आपण आपला मोबाईल नंबर टाका. मोबाईल नंबर टाकला की या ठिकाणी ओ टी पी येत नाही, या ठिकाणी कॅप्चा दिसतो. कधी कधी ओ टी पी आली तर या ठिकाणी कॅप्चा दिसत नाही. अशा प्रकारचे या ठिकाणी प्रॉब्लेम सुरू आहेत. या मी सकाळी साडेसहा वाजता पाहिलं असता या ठिकाणी असे प्रॉब्लेम या ठिकाणी क्रिएट आहेत, म्हणजे अजूनही पोर्टल व्यवस्थित चालू नाही. निश्चितच याची तारीख निश्चितच एक किंवा दोन दिवसाची मुदतवाढ निश्चितच याला मिळणार आहेत. अशाच प्रकारची व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.